नमस्कार, मी डॉक्टर अशोक राजवाडे, डॉक्टर जोगळेकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधून बोलतो आहे. आपणाला काही मुद्द्यांबद्दल माहिती द्यायची आहे. आज मी आपणाला स्त्रियांना होणाऱ्या स्त्री आरोग्याशी संबंधित कॅन्सरबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. गर्भाशयाचा तोंडाचा, ज्याला सर्विक्स म्हणतात, त्याचा कॅन्सर भारतामध्ये खूप जास्त आहे. तो सुदैवाने कमी होतो आहे, परंतु गर्भाशयातील अस्तराचा म्हणजे एंडोमेट्रियमचा कॅन्सर आणि अंडकोशाचा किंवा ओव्हरीचा कॅन्सर भारतभर वाढतो आहे, विशेषतः शहरांमध्ये. याचसोबत ब्रेस्ट कॅन्सर किंवा स्तनाचा कॅन्सर हा अतिशय फास्ट वाढतो आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की चारही कॅन्सर कॅन्सर होण्याच्या आधीच्या टप्प्यामध्ये तपासण्या जर केल्या तर बिघाड समजू शकतात आणि ह्या बिघाडांना कॅन्सरपर्यंत जाण्यापासून रोखता येतं. यासंबंधी सर्व मार्गदर्शन जोगळेकर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. जास्तीत जास्त स्त्रियांनी, विशेषतः 40शी आणि त्याच्या पुढच्या स्त्रियांनी याचा लाभ घ्यावा, हे आज मला तुम्हाला सांगायचं आहे. नमस्कार.